छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सुप्रभात शिक्षण मंडळ संचालित बालभारती विद्यालयात आज देशाभिमान श्रीमंत योगी राजाजी राज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे सचिव हाजी शब्बीर शेख सर, प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक हाजी रिजवान शेख सर, प्राचार्य श्री इम्तियाज मुल्ला सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. विद्यार्थ्यांनी यावेळी आपल्या भाषणातून शिवरायाबद्दल आपले प्रेम, स्वराज्याची भावना व्यक्त केली. शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी केलेले कार्य व त्यांना मा जिजाऊ यांचे लाभलेले मार्गदर्शन याबद्दल माहिती संस्थेचे अध्यक्ष हाजी शब्बीर शेख सर यांनी विद्यार्थ्यांना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शेख संधी मॅडम यांनी, तर आभार हाजी रिजवान शेख यांनी मानले.